यावल नगर परिषदेमध्ये शहरातील पथविक्रेता समितीच्या निवडणुकीकरिता आरक्षण काढण्यात आले आहे. यामध्ये यावल शहरातील दहा प्रभागातून एकूण आठ सदस्यांची ही समिती राहणार आहे. यामध्ये अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्गीय, अल्पसंख्याक, विकलांग आणि महिलांसाठी आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. सदरचे आरक्षण दिनांक अठरा ऑगस्ट रविवार रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रसिद्ध करण्यात आले. यावल नगर परिषदेच्या दहा प्रभागात एकूण पथविक्रेत्यांच्या आठ सदस्यांची समिती निवड केली जाणार आहे. निवडणुकीच्या माध्यमातून सदर कार्यक्रम राबवला जाणार आहे. या कार्यक्रमाकरिता शहरात तीनशे बासष्ट संख्या असलेल्या पथविक्रेत्यांच्या समितीसाठी आरक्षण काढण्यात आले. सदरचे आरक्षण काढण्याकरिता यावल नगरपालिकेमध्ये विशेष सभा बोलवली व या सभेच्या माध्यमातून यावल शहरातील पथविक्रेत्यांच्या समितीच्या आठ सदस्यांचे आरक्षण जाहीर करण्यात आले. निवडणूक निर्णय अधिकारी किशोर चौहान यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे आरक्षण काढण्यात आले. या आरक्षणामध्ये समितीच्या आठ सदस्यांसाठी सर्वसाधारण प्रवर्गासाठी महिला राखीव एक, सर्वसाधारण दोन अशा तीन सर्वसाधारण जागा आहेत. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी एक सर्वसाधारण आहे. तसेच अनुसूचित जमातीसाठी एक सर्वसाधारण, इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी एक सर्वसाधारण, अल्पसंख्याक प्रवर्गासाठी एक महिला राखीव, विकलांग दिव्यांग व्यक्तीसाठी एक महिला राखीव अशा तीन जागा महिलांसाठी तर पाच पुरुषांसाठी अशा आठ जागांचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. सदरचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता लवकरच निवडणूक होणार आहे. निवडणूकचा कार्यक्रम देखील जाहीर करण्यात आला आहे. यात नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी वीस ऑगस्टपासून ते एकवीस ऑगस्ट दरम्यान मुदत राहणार आहे. नामनिर्देशनची छाननी दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे. तर वैध नामनिर्देशन पत्राची प्रसिद्धी बावीस ऑगस्ट रोजी होईल व नामनिर्देशन पत्र मागे घेण्यासाठीची मुदत शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारीपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. तर या संपूर्ण समितीची निवडणूक दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ ते दुपारी तीन या वाजेपर्यंत होणार आहे. यासाठी मतदान प्रक्रिया पार पडल्या गेल्यानंतर सव्वीस ऑगस्ट सायंकाळी पाच वाजेनंतर मतमोजणी करून निकाल जाहीर केला जाणार आहे. या निवडणुकीकरिता यावल शहरातील एकूण तीनशे बासष्ट पथविक्रेता मतदार राहणार आहेत.